प्रस्तुत अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर विजय पाटीदार यांनी पाठवला आहे. तर पुढील अनुभव त्यांच्याच शब्दांत. पण त्याआधी एक विनंती आहे मित्रांनो, तुमच्यापैकी बरेच जण कथा बघतात पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत, तर तसं करू नका. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केले तर आम्हालाही प्रेरणा मिळेल अजून व्हिडिओज बनवायला. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद. त्या रात्री मी माझ्या सहप्रवाशासोबत गप्पा मारत होतो. गप्पा मारता मारता आमची बरीच ओळख झाली. मला तो चांगला व्यक्ती वाटू लागला, म्हणून मग मी नेहमीसारखं माझ्या आवडीचा विषय बोलू लागलो, तो म्हणजे स्वामी भक्ती आणि सेवा. हा धार्मिक विषय निघताच तो व्यक्ती असा काय हसायला लागला की मी एखादा विनोद केला असावा. तो इथेच थांबला नाही तर पुढे जाऊन देवधर्माबद्दल खूप नको नको ते बोलू लागला. स्वामींबद्दल तर नको नको ते बोलत होता, ते मी इथे सांगूही शकत नाही. त्याचं बोलणं ऐकून टचकन माझ्या डोळ्यातून पाणी आलं. मी तब्येतीचं कारण देत बसमधून उतरलो. काय करावं या नास्तिक लोकांचं? तो देवाला मानत नाही, ठीक आहे, तो त्याचा प्रश्न आहे, पण आम्ही मानतो देवाला, म्हणून आमच्याबाबत एवढा हीन भाव असावा, एवढं वाईट बोलावं आमच्या देवाबद्दल? आम्ही कुणाचं काही वाईट करत नाही, वाईट बोलत नाही, मग तरी हे असले लोक का आमच्यासारख्या लोकांच्या मागे लागतात? बसमधून उतरून रस्त्यावर चालत असताना मी हा विचार करत होतो. स्वामींना पुन्हा पुन्हा विनवणी करत माफी मागत होतो की तो तुमची निंदा टिंगल करत असताना मी खूपच हतबल झालो होतो, मला माफ करा. मला त्याला गप्प करायचे होते, पण कसे ते मलाही ठाऊक नव्हते. अखेर तो जिंकला व मीच माघार घेत बसमधून उतरलो. रात्रीचे दहा वाजत होते. माझ्या स्टॉपला अजून अर्धा तास होता, पण मी त्यापूर्वीच एस टीमधून उतरलो होतो. काल माझी नोकरी गेली होती, पण हे मी घरी सांगितलं नाही. आज कामाच्या वेळेत बाहेर पडून कामालाच जात आहे असं घरी भासवलं. आज दुपारपासून इकडे तिकडे फिरत होतो नोकरीसाठी, पण हाती निराशाच. स्वामींनाच काळजी आहे आपली या विश्वासाने मी नोकरी मिळेल म्हणून जेव्हा नोकरी मिळेल तेव्हा सांगू घरी की मी नोकरी बदलली आहे, अशी माझी कल्पना होती. बसमधला सहप्रवासी नोकरी देतो असं म्हणाला आणि मी त्याच्याबरोबर ओळख वाढवली, पण त्याने त्याची कात दाखवलीच.
दोन हजार वीसमधला कोरोना सगळे पैसे खाऊन गेला. त्यामुळे नंतर इकडे शहरात आलो तर इकडे असं. कोरोना जाऊन एक वर्ष पण झाले नव्हते आणि माझी नोकरी गेली. नोकरी तरी काय, तेरा चौदा हजार मिळायचे मला. अंधाऱ्या रात्री मी एकटाच एक एक पाऊल टाकत त्या डांबरी रस्त्यावरून चालत होतो. मनात नको नको ते विचार चालूच होते. पुढे काय, नोकरी नाही मिळाली तर काय होईल अशी चिंता मला सतावत होती. चालता चालता आता दहा पंधरा मिनिटे झाली होती. मला लांबूनच कुणाची तरी टू व्हीलर दिसली. बहुतेक स्कूटी होती ती. जवळजवळ गेलो तर चित्र स्पष्ट झालं. दोन टपोरी मुलं एका वयोवृद्ध माणसाला धाक दाखवून त्यांना लुटण्याचा प्रयत्न करत होते. मला बघताच ते दोघे तिथून फरार झाले. तशी माझी काही एवढी बॉडी नव्हती, पण राहणीमान स्टँडर्ड असल्यामुळे त्यांना वाटलं असेल साध्या वेशातील पोलीस वगैरे आहे की काय. तो वयस्क व्यक्ती आपली बॅग सांभाळत मला पुन्हा पुन्हा धन्यवाद देत होता. अगदी देवासारखे धावून आलात, स्वामींनीच पाठवले बघा तुम्हाला. मी त्यांच्याकडे मदत मागत होतो आणि ते तुमच्या रूपात आले मदतीला. स्वामींची लीला अगाध आहे. जर मला तो माणूस भेटला नसता तर मी बसमध्ये असतो आणि तुमच्या मदतीला मी यावं ही स्वामींची इच्छा असावी म्हणून मी असं अर्धवट रस्त्यात उतरलो. मी बोलू लागलो. काय काय बोलतोय तू? कोणता माणूस आणि कोणती बस? ते काका जरा विचारात पडले. चला मी सांगतो तुम्हाला, मी म्हणालो. चल बस मागे आणि आरामात सांग. आता ते काका स्कूटर चालवत होते व मी त्यांना घडलेला सर्व प्रकार सांगितला. सोबतच नोकरी असेल कुठे तर कळवा हेही सांगितलं. आतापर्यंत स्टॉप आला होता. ये इकडे, चहा घेऊ. त्यांनी मला हॉटेलात नेलं. हॉटेल आणि खानावळ असं मिक्स चांगलंच टोलेजंग हॉटेल होते. आता जर जास्त बिल झालं तर काही खरं नाही. माझ्याकडे पैसे नाहीत आणि सगळे पैसे यांनी देणं बरोबर नाही वाटत. आम्ही आत गेलो, एका खास टेबलवर बसलो आणि आता आम्ही दोघे चहाचे सुरके मारत बोलत होतो. काय अगाध लीला आहे देवाची बघ, त्याला तुला मला भेटवायचं होतं कारण माझी मदत व्हावी आणि तुला नोकरी मिळावी. मला नोकरी मिळावी म्हणजे? तुमच्याकडे नोकरी आहे का? मी विचारलं. बघ, नोकरी असं नाही म्हणता येणार. हे हॉटेल कसं आहे? ते म्हणाले, मस्त आहे. बरं, इथे काम करशील?
ते माझ्या चेहऱ्याकडे बघत म्हणाले, काळजी करू नकोस, काम म्हणजे तुला फक्त काउंटरवर बसून हॉटेल सांभाळायची आहे, बाकी कामाला दुसरी माणसं आहेतच. हे हॉटेल माझं आहे, आता मला नाही करता येत पहिल्यासारखं. मुलगा हॉटेलच्या जीवावर खूप शिकला आणि आता विदेशात नोकरी करतोय. मला आता यात अजिबात रस नाही राहिला. मी जास्तीत जास्त वेळ स्वामी सेवा आणि भक्तीत घालवतो. अधूनमधून फेरफटका असतोच माझा इकडे. मला विश्वासू माणूस पाहिजे जो इमानदारीने सर्व हिशोब सांभाळेल. बघ जमेल का तुला? त्यांनी विचारलं. माझे प्रश्नार्थक भाव पाहून ते म्हणाले, पगारची काळजी करू नको, वीस पंचवीस मिळेलच आणि तुझे प्रयत्न टाकून तू धंदा वाढवला तर अजून घे. तू स्वतःचं म्हणून काम कर, इथे नोकरी नको समजूस. माझे डोळे तर अक्षरशः भरून आले. हॉटेलात भली मोठी स्वामींची प्रतिमा होती. मी तिथे गेलो व त्यांच्या पायाला चिटकलो. खरंच जे घडतं त्यामागे काहीतरी कारण असतंच. नास्तिक माणसं पण स्वामींचीच लेकरं आहेत. स्वामींना माहिती असतं कधी कोणाकडून कोणतं कार्य करून घ्यायचं. आज तीन वर्षे झाली पुणे स्टेशनच्या जवळ आमचं हॉटेल आहे. हो, आमचं, कारण काकांनी पूर्ण जबाबदारी माझ्यावर टाकली आहे. स्वामी कृपेने हॉटेल मस्त चालतं. मी आजही स्वामींचा खूप आभारी आहे. ते कधी कोणाचे नशीब पालटतील सांगता येत नाही. अजूनही मी नित्यनेमाने मठात सेवा देतो आणि नित्य नामजप करतो. श्री स्वामी समर्थ.